आपण कार्यकर्त्यांचा आभार या निमित्ताने व्यक्त करावं होईल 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 हो हो धन्यवाद <laughs> विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतरचे आभार सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले सगळेच स्टेजवरचे मान्यवर मंडळी उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ मंडळी तरुण सहकारी महिला भगिनी आपण सगळे या ठिकाणी उपस्थित झालात खरं तर अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात माऊलींनी सगळ्या विषयांना या ठिकाणी स्पर्श केलाय मी आपला जास्तीचा वेळ घेणार नाही खर तर निवडणुकांची महाविकास आघाडीची सुरुवातच अशा पद्धतीने झाली की लोकसभेला आपण पाहिलं अतिशय चा, चांगल्या पद्धतीने आपण सगळ्या मंडळींनी काम केलं आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे सगळ्यात जास्त खासदार निवडून आले जुन्नर तालुक्यात पण आपल्याला खासदार अमोल कोल्हेला आपण मोठ्या मताधिक्य दिलं आणि नंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला खरं तर ए बी फॉर्मच आपल्याला उशिरा मिळाला अठ्ठावीस तारखेला आपल्याला ए बी फॉर्म मार मिळाला एकोणतीस तारखेला आपण अर्ज दाखल केला आणि नंतर चार तारखेला माघार होती शिवसेनेतले माऊली शेटने माघार घेतली माघार घेतल्यानंतर अनेक शिवसेनेतले पदाधिकारी नाराज झाले होते त्यांना एकत्र करायला खूप वेळ गेला राष्ट्रवादीतले काही मंडळी त्या ठिकाणी नाराज झाली होती त्यांना एकत्र करायला खूप वेळ गेला जवळपास चाळीस टक्के माझी एनर्जी सगळी त्या मुला गोळा करायलाच गेली आणि परंतु ठीक आहे सगळे एकत्र आले त्याच्यात खूप मोठा म्हणजे मनाला समाधान आणि आनंद होता सगळेजण एकत्र आले आणि आपण ताकदीने निवडणूक नी लढायला सुरुवात केली अवघे सतरा अठरा दिवस आपल्याला मिळाले सतरा अठरा दिवसात आपण सगळे तरुण कार्यकर्ते ज्येष्ठ मंडळी महिला भगिनी सगळे ताकदीने उतरले कामाला लागले अतिशय तालुक्यामध्ये चांगलं वातावरण होतं ज्या गावात जाईल वाडीत जाईल वस्तीत जाईल उत्स्फूर्तपणे लोक घरातून बाहेर येत होती स्वागत करत होते आणि विश्वास देत होते का आम्ही आदरणीय पवारसाहेबांबरोबर आहे उद्धव साहेबांबरोबर आहे काँग्रेसच्या विचाराबरोबर आहे आणि तालुक्यात तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे असा विश्वास पण देत होते वेळ कमी मिळाल्यामुळं मी पण अनेक ठिकाणी पोचलो नाही अनेकांना भेटू शकलो नाही म्हणजे मला आता निवडणूक झाल्यानंतर आठवते का अरे मी माझ्या ह्या मित्राला फोन केला नाही का त्याला मित्राला जर बाहेर काढला असतं तर पाच पंचवीस मतं त्यांनी गोळा करून आणली असती ज्या कुटुंबाबरोबर शर्कर परिवाराचे तीन पिढ्यांचे संबंध आहेत का ज्या ठिकाणी त्यांच्या परिवारामध्ये पाच पन्नास मतं आहेत तो जर बाहेर पडला तर शे दोनशे मतदान तो गोळा करून आणू शकतो त्याला भेटायला सुद्धा मी गेलो नाही किंवा त्याला मी फोन पण केला नाही मी ज्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खासदार अमोल कोल्हे फोन केला होता त्याला माझी उमेदवारी झाल्यानंतर सुद्धा मी फोन केला नाही का आता खासदारानंतर मी उभा आहे मला मदत कर याच्यासाठी पण मी फोन करू शकलो नाही का आता ती वेळ कमी मिळाला आणि खूप मोठी पळापळी त्याच्यामध्ये झाली कमी वेळामध्ये मला असं वाटतं का तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं मतदान त्या ठिकाणी घेतलं नक्कीच मतदान घेतलं तुमच्या सगळ्यांचं कष्ट नेते मंडळी सगळे एकत्रित आले त्यांनी सगळ्यांनी काम केलं सूचना दिल्या ठीक आहे मी आ, मतदारांचा कौल आपल्याला मान्य आहे जो मतदारांनी कौल दिला तो तर आपण स्वीकारलेला आहे ज्या दिवशी स्वीकारला त्या दिवसापासून तुम्ही पाहिला असाल का आपण लोकांमध्ये जायला लोकांच्या सुखदुःखामध्ये जायला त्या ठिकाणी सुरुवात केली आणि नक्कीच जे निवडणूक झाली पराभव झाला तो आपण मान्य केला आता आपल्याला सगळ्यांना पुढं जायचंय ताकदीने पुढं जायचंय ही जी वज्रमुठ आपण आता या ठिकाणी महाविकास आघाडी आणली त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आणि शिवसेना असेल ह्या सगळ्यांना आता एकत्रित राहायचं निवडणुकीचा निकाल जो काय लागला तो सगळ्यांना ला आपल्याला मान्यता राहायचं मी मुंबईला शरदचंद्रजी पवार साहेबांनी सगळ्या उमेदवारांची मीटिंग आयोजित केली होती त्या मीटिंगला मी गेलो होतो सगळे उमेदवार होते सगळ्यांनी अनेक विषय मांडले भावना व्यक्त केल्या ईव्हीएम बद्दलचे विचार मांडले माऊलींनी सांगितल्याप्रमाणे अनेक गोष्टी त्या प्रत्येकाने मांडायचा प्रयत्न केला का ज्याच्या जो आमदार आहे उमेदवार आहे तो उभा आहे त्या बूथवर त्याच्या वाड्यामधलं त्याच्या घरामधलं शंभर मतदान त्या ठिकाणी आहे आणि पंचवीसच मतदान त्याला ते त्या बूथवर त्या मशीनवर पडतंय असे आपल्या सुद्धा ईव्ही एमवर नव्याण्णव टक्के बॅटरी असलेले ईव्ही एम मशीन आहेत सकाळी सकाळी आज मला मंगेशांना तुमच्या तोतरबीटातले काही मंडळी मला भेटायला आली होती आणि त्यांनी सांगितले का आम्ही तुतारीचं काम करायचं असं ठरवलं आणि सगळ्यांनी मिळून तुतारी चालवली संध्याकाळी टेबलवरच आम्ही होतो शाळेतच आम्ही होतो आम्ही टेबल सोडला नाही पाच आणि सहाच्या दरम्यान एक तासामध्ये फक्त एकच काकडे मंगेश का महेश काकडे म्हणून त्यांनी मला सांगितलं का पाच ते सहा मध्ये फक्त एकच मतदार आला आणि तो तिथं मतदान करून गेला परंतु पाच ते सहाच्या मध्ये पुन्हा एकदा असं दाखवतोय का शंभर लोकांनी त्या ठिकाणी मतदान केलं म्हणजे हे सगळ्या गोष्टी आपल्याला काही समजत नाही पण जे झालं त्याच्यावरती आपल्याला चर्चा करायची नाही आता सुद्धा मला पक्ष कार्यालयातून फोन येत आहेत का तुम्ही किती बूथवर रिकाऊंटिंग तुम्हाला करायचंय तुम पक्ष कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी वकील दिलेले आहेत त्यांच्याबरोबर तुम्ही बोला आणि आपल्याला सगळ्यांना बऱ्याच उमेदवारांना पुढे अपील करायचंय कोर्टात जायचं किंवा काय करायचं तर मी या ठिकाणी तुम्हाला पण सगळं जाहीरपणाने सांगतो जे झालं ते झालं आता त्याच्यावरती आपल्याला बाकीच्या गोष्टी करण्यात काय अर्थ नाही किंवा आपल्याला त्या करायच्या पण नाही जे उमेदवार निवडून आले त्यांचं मी अभिनंदन करतो स्वागत करतो नक्कीच जुन्नार तालुक्यात आपल्याला महाविकास आघाडी आता एकत्र ठेवायची आहे आणि एकत्र ठेवून आपल्याला सगळ्यांना उद्याच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीला आपल्याला सामंत जायचं आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सज्ज व्हा इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला कुणी काम केलं कुणी काम नाही केलं काय झालं काय नाही झालं याच्यावरती चर्चा करायची नाही अनेक वेळेला अनेक गोष्टी हा आपल्या बरोबर राहिला चुकीचं काम केलं तो आपल्याबरोबर राहिला चुकीचं काम केलं ह्यानी केल, उलटं केलं त्याने उलटं केलं मी म्हणतो सगळ्यांनी काम केलं सगळ्यांनी व्यवस्थित काम केलं आपल्या नियोजनामध्ये काहीतरी गडबड झाली आपण कुठंतरी कमी पडलो आणि म्हणून आपला पराजय झाला हे मी मान्य करतो उद्याच्या काळात एक कशा पद्धतीने ही तर सुरुवात येत मावली नव्याने मला पण आम्हालाच कळत नव्हतं काय करायचं आम्ही एवढं गाडबडलो काय सुचनाच आम्हाला आम्ही कारखान्याची सहकार्यातल्या येईल निवडणुका लढलो परंतु ह्या निवडणुका कधी लढलो नाही रात्री आम्ही दौरा संपून घरी आलो हो दहा अकरा वाजता मग परत उद्याचं दुसऱ्या दिवशीचं नियोजन कार्यकर्त्यांचं नियोजन काहीच समजत नसायचं काय करायला पाहिजे काय करायला पाहिजे कुठलेच निवडणूक का लढलेले कार्यकर्ते आमच्यापाशी नव्हते हो आमचे सगळे मित्रमंडळी नुसतेच वाऱ्यासारखे पळत होते या याच्याकडे पळ त्याच्याकडे पळ त्याच्याकडे पळ कारण काय आयडियाच नव्हती निवडणूक लढायची आमच्या शिरोली गावातले आमच्या दहा गावातले सगळे मंडळी ते बाहेर पडले जवळपास हजार लोक आमची सगळी बाहेर पडून घरटोघर प्रचार करत होते परंतु ते कशा पद्धतीने काम करायचं काय नाही करायचं त्यांना त्याची कल्पना नव्हती परंतु आता ते पण ट्रेन झालेले आहेत त्यांना पण आता चांगली प्रॅक्टिस झालेली काय झालं त्याच्यामुळे आता मला नाही वाटत का कुठल्या पुढच्या निवडणुकीला हो कुठल्या प्रकारची अडचण त्यामुळे आता उद्याच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना एकत्रित ही मोठ एकत्र घेऊन जायची आहे उद्या राज्यामध्ये वेगवेगळ्या घडामोडी चालू आहे तुम्ही सगळे मंडळी बघता वेगवेगळे स्टेटमेंट अनेक नेते मंडळी देताना आपण सगळे मंडळी आहे ते जरी काय असलं परंतु जुन्नर तालुक्यामध्ये आपल्याला एकत्रित राहून जर आपण काम केलं तरच आपल्याला उद्या विचारलं जाईल आणि म्हणून ही जी काय आपण आज मोठ बांधलेली ती अशीच उद्याच्या काळामध्ये आपल्याला ठेवायची ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं सा। आणि उद्याच्या काळामध्ये तुम्ही सगळ्या मंडळींना तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास मी अवेलेबल आहे तुम्हीला भीती वाटत असेल का आता काय होणार आपण काय तुम्ही काय काळजी करू नका बोलत जरी कमी असलो तरी काम तुम्हाला आवर्जून कळल का तुम्ही कधी पण मला आवाज दिला कधी आवाज दिला तुमचं काम मार्गे लावायचा प्रयत्न त्या ठिकाणी होणार कुठल्या प्रकारचं काम तुम्ही घेऊन या कधीही फोन करा तुमच्यासाठी मी अवेलेबल असणार आहे आणि नंतरच्या काळामध्ये आपण सगळे मंडळी नेते मंडळी महिला भगिनी ज्येष्ठ मित्रमंडळी तुम्ही सगळे आपण एकत्रित ये येऊन उद्याची या जुन्नर तालुक्याची दिशा आणि राजकारणात मध्ये एक चांगल्या पद्धतीचा विश्वास आपण या निमित्त चांगल्या पद्धतीने निवडणूक आपण सगळ्यांनी हाताळली कुठल्याही नेते मंडळींवर आपण कुठल्या प्रकारचा आक्षेप घेतला नाही निवडणूक अधिकाऱ्याला कुठली आपण नोटीस द्यायला लावली नाही कुठल्या अनेक गोष्टी निदर्शनास समोरासमोर येत होत्या की वेगवेगळ्या उमेदवारांचे वेगवेगळ्या प्रकारचे नियमाच्या बाहेर काही गोष्टी चालू आहेत पण निवडणूक आयोग आयोगाला सुद्धा आपण तक्रार केली नाही एक चुकीचा शब्द सुद्धा आपण कुणाला त्या ठिकाणी बोललो नाही जे आपली संस्कार आणि संस्कृती आहे ते आजपर्यंत जपत आलो तसंच उमेदवारांनाच नाही तर कुठल्या कार्यकर्त्याला सुद्धा कुठं व्हायचा प्रयत्न केला नाही परंतु या निवडणुकीच्या काळामध्ये चुकून जर कोणाच्या शब्द चुकीचा गेला असेल लक्षात आलं नसेल गडबडीमध्ये कोणाला हात केला नसेल तरी वाटतं का बाबा उमेदवार आहे राजे आणि आपल्याला हात सुद्धा गेला नाही तर जाणून बुजून अशी काही कृत्य केलेली नाही अनवधानाने काही गोष्टी घडल्या असतील तर त्याबद्दल मी तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आपण सगळे मंडळी या ठिकाणी आलात निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सगळ्यांनी सहकार्य केलं चांगल्या पद्धतीने आपण लढत दिली थोड्या मार्गाने आपला पराभव जरी झाला असला तरी तो स्वीकारून उद्याच्या काळामध्ये आपण सगळे मंडळी ताकदीने पुन्हा एकदा उभे राहू असंच या निमित्तानं सांगतो तुमचे सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतायत पण तत्पूर्वी आपल्या सर्वांच्या भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे